मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा आजचा भाग खूप खुसखुशीत असणार आहे. बघा नेमकं आता ही काव्या आणि पार्थ गाडीमधून चाललेले असतात. पार्थ काही काव्याशी बोलायला तयार नसतो आणि काव्या आता खूप जबरदस्तीने पार्थशी बोलायला रिक्वेस्ट करत असते, आग्रह करत असते, परंतु तरी पण काही पार्थ बोलायला तयार नसतो. आता ही काव्या खूप काही पार्थला बोलण्यासाठी सांगत असते की प्लीज पार्थ तुम्ही बोला ना माझ्याशी काहीतरी, का बोलायला तयार नाही आहे. आता पार्थ या काव्याला घेऊन काव्या जिथे रोजच्या ठिकाणी येऊन बसलेली असते त्याच ठिकाणी पार्थ येऊन बसतो. आता काव्या ही पार्थकडे बघते, ती पण गाडीच्या खाली उतरून पार्थजवळ येते आणि आता तिला काय बोलावं ते सुचत नसतं, कारण तिला कळून चुकलेलं असतं की मी रोज इथे येऊन बसते हे पार्थने बघितलंय. आता पार्थ लगेच समोर येऊन बसतो, काव्या पण जवळ येऊन बसते. आता पार्थ या काव्याला विचारतो की तुम्ही रोज इथेच येताना समोर आणि ह्याच बेंचवर तुमचा क्लास सुरू असतो ना, असं पण इकडे पार्थ जेव्हा आता काव्याला बोलतो त्यावेळेस आता ही काव्या आपली चूक झाल्यासारखी या पार्थकडे गपचीत बघत असते. तेवढ्यामध्ये आता पार्थ बोलतो की तुम्ही का माझा विश्वासघात केला? मी तर वसुआत्याला खूप बोललो त्या बाबतीत की काव्या कुठे जातात कुठे नाही, काय करतात काय नाही हे मला सर्व व्यवस्थित माहीत आहे. मीच वसुआत्याला खूप काही बोललो आणि तुम्ही माझा का विश्वासघात केला? मला सर्व सत्य काल समजलं, की काल कळलं की तुम्ही नेमकं ह्या क्लासरूमसाठी ह्या बेंचवर येऊन बसता, बरोबर ना? असं पण जेव्हा आता हा पार्थ या काव्याला बोलत असतो ना त्यावेळेस काव्या आता काही बोलत नसते. त्यावेळेस पार्थ पुन्हा बोलतो की मी तुम्हाला जाब नाही विचारत, कारण तुम्ही मला अजून हक्क दिलेला नाही नवऱ्याचा, आणि जरी पण तुम्ही मला तो हक्क दिला तरी पण मी तुम्हाला हा जाब विचारणार नाही आहे. तुम्हाला मी आत्ता एक गोष्ट सांगतो, मी तुमचा नवरा आहे, नवरा आहे परंतु मालक नाही आहे, समजलंस का? त्यामुळे तुम्हाला कुठे जायचं कुठे नाही जायचं, कुठली काही परमिशन घ्यायची यासाठी काहीच गरज नाही आहे, असं पण पार्थ आता ह्या काव्याला बोलत असतो. मला माहीत आहे तुम्ही मला नाही नवरा मानत, मित्र नाही मानत, परंतु मी तुम्हाला बायको मानतो, कारण ही जी काही मैत्री आहे आपली, ह्या मैत्रीमध्ये मी सपोर्ट करत असतो तुम्हाला. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही कलेक्टर व्हावं असं माझ्या मनाला वाटतंय आणि तुम्ही काय क्लास सोडून इथे ह्या बेंचवर येऊन बसता, हे नाही पटलं मला काव्या अजिबात. मला असं वाटत होतं की काव्या चिडचिड करत असतील, परंतु तुम्ही खोटारडे असतील हे कधीच मला चुकूनही वाटलं नव्हतं. खोटं बोललेलं जसं मला आवडत नाही ना तसं तुम्हाला पण आवडत नाही हे मला वाटलंच नव्हतं. तुम्ही माझा विश्वासघात केला का, असं वागल्या तुम्ही माझ्याशी, असं पण काव्याला हा पार्थ बोलतो. दुसरीकडे आता काव्याला विक्रम दादाचं सर्व काही बोलणं आठवत असतं आणि काव्य ही आता एकटीच विचार करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता काव्य ही पार्थला बोलते की हे बघा पार्थ, तुम्ही असा स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्यावेळेस आता इकडे पार्थ बोलतो की मी स्वतःला त्रास करून घेऊन जात नाहीच आहे, परंतु तुम्ही मला फसवलंय त्याचं मला खूप वाईट वाटतंय, असं पण पार्थ आता ह्या काव्याला बोलतो. काल मी तुम्हाला कॉल केला होता तेव्हा हे बा इथे जवळ उभं होतो मी, मग तुम्ही का खोटं बोललात माझ्याशी?
मला नाही पटलं तुम्ही माझ्याशी खोटं बोलल्या, असं पण इकडे आता हा पार्थ या काव्याला बोलतो. त्यावेळेस मी तुमचा फोन नेण्यासाठी इथे आलो होतो त्यावेळेस तुम्ही मला काय बोलल्या होत्या की मी क्लासरूममध्ये आहे, अनिशाजवळ तुमचा हा मोबाईल दिला होता आणि त्यावेळेस अनिशासुद्धा माझ्याशी खोटं बोलली, हे नाही पटलं मला अजिबात, असं पण इकडे आता हा पार्थ जो आहे तो काव्याला बोलत असतो. जरी पण अनिशाने तुमची बाजू सावरून घेतली ते सुद्धा मला सर्व सत्य समजलेलं होतं, मला सर्व डाऊट आला होता, परंतु मी म्हटलं की नको जाऊ द्या, दोघींचं काहीतरी सिक्रेट असेल, आपल्याला काय करायचं, त्यामुळे मी शांत राहिलो. परंतु शेवटी कसं असतं काव्या माहीत आहे का, आपला मित्र किंवा मैत्रीण मैत्रीपोटी आपल्याला पाठीशी घालत असतात आणि हे करत असताना आपल्या माणसांचं काय नुकसान होतं काय नाही हे कळत नाही आहे त्यांना. असं पण जेव्हा आता हा पार्थ या काव्याला सांगत असतो त्यावेळेस आता काव्या एकटक बघत असते. पार्थ बोलतो की हाच विचार माझ्या डोक्यात आला होता, मला ह्या सर्व गोष्टी बघायच्या होत्या, म्हणूनच मी हे सर्व बघण्यासाठी इथे आलो होतो, असं पण इकडे हा पार्थ जो आहे तो काव्याला बोलत असतो. अहो तुम्हाला जर अभ्यास करताना झोप येत असेल तर मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला कॉफी आणून देऊ का? तुम्ही खोटं बोलून माझ्या मैत्रीचा अपमान केलेला आहे खूप मोठा काव्या, याचा मला खूप वाईट वाटलं हो काव्या, असं पण पार्थ या काव्याला बोलत असतो आणि काव्या फक्त या पार्थशी बघत राहते. बघा मित्रांनो, आता काव्याची जी काही चूक झालेली असते ही काव्याच्या लक्षात आलेली असते, त्यामुळे आता काव्याला काही बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. आता काव्या लगेच बोलते की तुमचं बोलून झालं का, मला थोडं बोलायचं होतं, मी काय बोलते ते एकदा शांतचित्ताने तुम्ही ऐका आणि मग तुमचं बोला, असं पण इकडे काव्या ही पार्थला बोलते. दुसरीकडे आता इकडे ही नंदिनी जी आहे ती मिथुन काकांना घरामध्ये काय काय भाजीपाला आणायचा असतो ते सर्व लिस्टनुसार सांगत असते. आज गोडाधोडाचा बेत होणार आहे आपल्या घरी, लक्षात आहे ना काय आणायचं ते, असं पण नंदिनी ही मिथुन काकांना बोलते आणि फोन ठेवते. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई येते. मालिनीताई बोलते की काय गं, जीवाचा कॉल होता की काय? त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की नाही नाही, ते जिममध्ये आहेत, मी हे मिथुन काकांना सांगत होते. तर मालिनी बोलते की अगं तू मिथुन भाऊजींना आणायला सांगितलं, त्यामुळे मिथुन भाऊजी अवली आहेत, ते थोडं विसरतात. दुसरीकडे आता मालिनी बोलते की एक काम कर, जीवाला तू हे सर्व सत्य सांगितलं का? तर आता नंदिनी नाही असं बोलते. त्यानंतर नंदिनी बोलते की नाही नाही आई, तसं काही नाही आहे, आज जीवा नेमकं आज काय आहे हेच कसं विसरला तेच मला लक्षात येईना गं नंदिनी, असं पण इकडे मालिनी जेव्हा नंदिनीला बोलत असते त्याच वेळी जीवा तिथे येतो. जीवा लगेच बोलतो की काय आहे आई मग आज? तर आता नंदिनी फक्त जीवाकडे बघत असते. दुसरीकडे पार्थ आणि इकडे काव्या दोघे एकमेकांशी बोलत असतात. काव्या बोलते की बरोबर आहे पार्थ, तुम्ही चिडले हे बरोबर आहे, परंतु फक्त मला एकदा काय म्हणायचं आहे तेवढं ऐकून घ्या. हे बघा पार्थ, तुम्ही खूप आनंदी एक माणूस आहे, मीही आहे, परंतु मी माझ्या मित्रमैत्रिणींच्या बाबतीत खूप चूजी आहे. कोण मित्रमैत्रीण माझे मला बनवायचे हे मी माझ्या मनालाच ठरवते. तुम्ही नाही माझे मित्र हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते आज. तुम्ही मला मला एक मैत्रीण मानता. हे बघा पार्थ, मी काव्य आहे. मला मनापासून जर एखादी गोष्ट वाटत नसली ना तर मी ती गोष्ट लवकर ॲक्सेप्ट करत नाही आहे. एकदा जर ती गोष्ट करावीशी वाटली ना मला मनापासून तर मी ती केल्याशिवाय राहत नाही पार्थ. हा माझा एक स्वभावगुण आहे. असं पण ही काव्य आता जेव्हा पार्थला बोलते त्यावेळेस पार्थ काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता काव्य बोलते की हे बघा पार्थ, मला आता अभ्यास करावासाच वाटत नाही आहे. जेव्हा मला अभ्यास करावासा वाटेल तेव्हा मी जरूर करेल. पुढे जाऊन मी बघेल आता आपलं जे काही नातं आहे ते ॲक्सेप्ट करायचं की नाही, असं पण इकडे काव्य ही पार्थला बोलते. तर आता पार्थ ह्या काव्याला बोलतो की काय बोलल्या तुम्ही, पुढे जाऊन काय करणार आहे तुम्ही? तर आता काव्य लगेच बोलते की मी तुम्हाला माझा मित्र मानायचा की नाही मानायचा हा विचार करून नक्कीच ठरवेल. आता हे ऐकताच पार्थ थोडासा खुश होतो. पार्थच्या चेहऱ्यावर एक थोडीशी वेगळी झळाळी येते. इकडे काव्य जी असते ती पार्थकडे बघते आणि बोलते की तेव्हा तुम्ही मला जे सांगताल ते मी प्रत्येक वेळेस ऐकेल. एकदा जर मैत्री केली तर मग मी ती निभावल्याशिवाय राहत नाही, असा माझा स्वभाव गुण आहे. तेव्हा आपली जेव्हा मैत्री होईल ना तेव्हा मी नक्कीच तुमच्यावर हक्क दाखवेल, असं पण काव्य जेव्हा पार्थला बोलते तेव्हा आता पार्थ ह्या काव्याकडे बघतो. तुम्हाला पण माझ्यावर हक्क गाजवण्यासाठी मी अधिकार देईल. तुमचा सर्व वेडेपणा मी सहन करेल. तुमच्याशी मी अगदी एखाद्या लहान मुलीसारखी पण वागेल. तुमच्यावर मी एक आंधळा विश्वास पण ठेवेल, असं ही काव्य जेव्हा आता पार्थला बोलत असते तर पार्थ खूप खुश झालेला असतो. तुमचा माझ्यावर जो काही विश्वास बसलेला आहे तो मी कधीच ब्रेक होऊन देणार नाही, हा पण शब्द माझ्या लक्षात असू द्या, असं जेव्हा आता काव्य ह्या पार्थला बोलते तर पार्थ खुश होऊन हसत असतो. त्यानंतर आता पार्थ लगेच या काव्याला बोलतो की खरोखर हे असं होईल? त्यावेळेस इकडे काव्य बोलते की जेव्हा मी मित्र मानेल तेव्हा, तोपर्यंत नाही. जेव्हा पार्थ मी तुमच्या आता पार्थ बोलतो की ठीक आहे काव्या, काही प्रॉब्लेम नाही, मला पण तुमचं हे म्हणणं पटतंय. त्यावेळेस इकडे आता काव्या आणि पार्थ दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे काव्या थोडीशी हसते तर आता पार्थ लगेच या काव्याला बोलतो की तुम्ही हसल्यावर खूप गोड दिसता बरं का, इतर वेळी आईच फिसकरलेली मांजर, असं पण इकडे पार्थ जेव्हा असं या काव्याला बोलतो त्यावेळेस आता काव्या लगेच बोलते की पार्थ देशमुख, तुम्ही जे काही हळूहळू पुटपुटता ना ते मला ऐकू आलेलं नाही, असं तुमच्या मनाला वाटतं ना ते मला सर्व ऐकू आलेलं आहे, असं पण काव्या ही पार्थला बोलते. आणि तुम्ही मला मांजर बोललेत ना, ठीक आहे जाऊ द्या, बोला काय बोलायचं, मी मांजर तर मांजर, परंतु तुम्ही पण देशमुख घरातला बोक्का आहे बरं का, असं पण इकडे ही काव्या आता जेव्हा पार्थला बोलते ना तर आता पार्थलासुद्धा खूप हसू येतं आणि खूप मोठा आर्किटेक्ट बोका आहे बरं का, खूप मोठा तज्ज्ञ बोका आहे तुम्ही, असं पण इकडे काव्या ही पार्थला जेव्हा बोलते तर पार्थ खूप मोठा हसत असतो. पार्थ लगेच बोलतो की मला आवडलं बरं का आर्किटेक्ट बोका.
तुम्ही फिसकारलेली मांजर, असं पण इकडे पार्थ त्या काव्याला बोलतो आणि दोघे एकमेकांकडे बघत खूपच हसत असतात. बघायला मिळतं की आता पार्थ जो आहे तो खूप खुश असतो आणि पार्थ ह्या काव्याला बोलतो की आज एका महिन्यानंतर गाडी थोडीशी रुळावर आलेली आहे आणि थोडे पुढे सुद्धा गेल्यावर गाडी नक्कीच रुळावर येईल हे मला माहीत आहे, असं पण इकडे पार्थ आता आपल्या मनाशी बोलत असतो. आता पार्थ हा आपल्या काव्याजवळ जाऊन बसतो आणि बोलतो की बघा ना, ज्या माणसाने तुमच्यावर हल्ला केला होता त्याचं CCTV footage मिळालं. आता लगेच काव्या ते CCTV footage मोबाईलमध्ये बघत असते. नंदिनी ही दीपकच्या गाडीमध्ये बसून चाललेली असते. तो रिक्षा चालवत असतो. त्याने पूर्णपणे लुक चेंज केलेला असतो. नंदिनीला काही तो ओळखलेला नसतो. नंदिनी बोलते की चला काका, मला आनंद निवासला जायचं आहे. आता इकडे नंदिनी त्याच्या रिक्षामध्ये बसते आणि तिथून जाऊ लागते आणि त्याच वेळेस आता तो आरशामध्ये बघत खूपच हसत असतो, कारण आता नंदिनी त्याच्या रिक्षामध्ये बसलेली असते. तर मित्रांनो, आता नंदिनी तर ह्या दीपकच्या रिक्षामध्ये बसलेली आहे. आता दीपक तर नंदिनीच्या जीवाला काही धोका पोहोचवणार नाही ना, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.